मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. रात्रीच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आपण पाहणार आहोत पोलीस स्टेशन येथील घडामोडी आणि प्रणित मोरे पाटील यांच्या माध्यमातून आयोजित भव्य रोजगार मेळाव्याची विशेष माहिती. मित्रांनो, युवा उद्योजक प्रणित मोरे पाटील यांच्या माध्यमातून कारंजा मतदारसंघामध्ये भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन केले असून जवळपास शंभर कंपन्यांना या ठिकाणी आमंत्रित केलेले आहे. चौदा तारखेला कारंजा या ठिकाणी तर पंधरा तारखेला मानोरा या ठिकाणी भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन केलेले आहे. तरी सर्व तरुण आणि गरजवंतांनी या रोजगार मेळाव्याचे लाभ घ्यावा असे प्रणित मोरे यांच्या माध्यमातून सांगितलेले आहे. तर चला पाहूयात प्रणित देवानंद मोरे पाटील यांच्या माध्यमातून या बातमीबद्दल एक विशेष माहिती.
नमस्कार, मी प्रणित देवानंद मोरे पाटील, यवतमाळ वाशिम जिल्ह्यातील सर्व माझ्या तमाम सुशिक्षित बेरोजगार मुला मुलींना जाहीर आवाहन करू इच्छितो की आपल्या या भागात रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी, प्रत्येकाच्या हाताला काम मिळावं या प्रामाणिक हेतूने दिनांक चौदा आणि पंधरा जून रोजी भव्य दिव्य अशा महारोजगार मेळाव्याचं आयोजन केलं आहे. दिनांक चौदा जून चौदा जून रोजी कारंजा येथील शेतकरी भवन कृषी उत्पन्न बाजार समिती येथे, तसेच पंधरा जूनला मानोरा येथील खुपसे हॉल, गवा रोड, मानोरा येथे रोजगार मेळाव्याचे आयोजन केले आहे. तरी मला माझ्या सर्व तमाम विद्यार्थी मित्रांना जाहीर आवाहन आहे की या सुवर्ण संधीचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा व आपल्या यशाला व आपल्या भविष्याला नवीन दिशा द्यावी असे मी जाहीर आवाहन करतो. धन्यवाद.
मित्रांनो, पोलीस स्टेशनच्या घडामोडी घडामोडीमधील आपण बातमीपत्राला सुरुवात करूया. प्रथम चिरकुटा येथील रस्त्यावरील अतिक्रमण काढून हटवून द्या असे अर्जदार रेणुका मारुती पवार यांच्या तक्रारीवरून गैर अर्जदार किशोर आडे, रेखा टाले, इंदल राठोड यांच्या विरुद्ध कलम पाचशे चार पाचशे सहा प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. तर दुसऱ्या घटनेमध्ये शेतातील येणाऱ्या पावसाच्या पाण्यावरून वाद झाला असून अर्जदार कमलाबाई कैलास काळे यांच्या तक्रारीवरून गैर अर्जदार दाभा येथील संतोष रमेश काळे, वनिता काळे यांच्या विरुद्ध पाचशे चार पाचशे सहा प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. तर तिसऱ्या घटनेमध्ये रामगाव डोरली येथील शेतीच्या रस्त्याच्या वादावरून गैर अर्जदार विजय तुकाराम आडे यांच्या विरुद्ध कलम पाचशे चार पाचशे सहा प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. चौथ्या घटनेमध्ये पतीच्या निधनानंतर पतीच्या हिश्श्याची जमीन देत नसल्या कारणाने गैर अर्जदार सविता मुरारी राठोड आणि नेमीचंद मुरारी राठोड राहणार फुलवाडी येथील या व्यक्तीविरुद्ध कलम पाचशे चार पाचशे सहा चौतीस प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. अशाच बातम्या पाहण्यासाठी जनसामान्यांच्या हितासाठी पाहत राहा मूकनायक न्यूज चॅनल, सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.